नमस्कार, आज आपण बनवणार आहोत बंगाली पद्धतीचं वाम माशाचं कालवण. त्यासाठी अर्धा किलो वाम मासा घेतला आहे मी, स्वच्छ धुवून घेतला आहे आणि त्याचे लांब लांब पीस करून घेतलेले आहेत. आता पटापट साहित्य दाखवते. कलोंजी घेतली आहे मी अगदी अर्धा छोटा चमचा, 1.5 चमचा लाल तिखट घेतलं आहे आणि त्यातच काश्मीरी लाल तिखटही मिक्स केलं आहे. एक छोटा चमचा धन्याची पूड घेतली आहे, अर्धा छोटा चमचा जिरेपूड घेतली आहे, थोडीशी हळद घेतली आहे, चवीनुसार मीठ घेतलं आहे, एक कांद्याचे उभे स्लाइस करून घेतले आणि एक कांदा आपल्याला बारीक कापायचा आहे. 8-10 पाकळ्या लसणाच्या घेतला आहे, अर्धा इंच 1 इंच आलं घेतलं आहे, एक हिरवी मिरची घेतली आहे, एक टोमॅटो घेतला आहे आणि एक बटाट्याचे 4 काप करून घेतले आहेत. सगळ्यात आधी आपण माशाला थोडं मॅरिनेट करून घेऊ. चवीनुसार मीठ घालते मी, हळद घालते थोडी आणि अगदी थोडी लाल मिरची पावडर घालते पाव चमचावर आणि व्यवस्थित आपण हे मिक्स करून घेऊ. ह्यातूनच मी थोडे पीस फ्राय पण करणार आहे. फिश फ्रायची रेसिपी माझ्या चॅनलला आहे, नक्की तुम्ही बघू शकता. बऱ्याच प्रकारे मी फिश फ्रायच्या रेसिपीज टाकलेल्या आहे, नक्की बघा आणि करून बघा त्या प्रकारे. आता आपण हे मॅरिनेट करून घेतलं आहे, पण साईडला ठेवून देऊया. मिक्सरचं भांडं घेतलं आहे मी, त्यात टोमॅटो घालते, एक हिरवी मिरची घालते, आलं घालते इंचभर, 8-10 पाकळ्या लसणाच्या घालते आणि एक जो कांदा मी उभा जाडसर कापून घेतला आहे तो घालते. याची आपण बारीक पेस्ट करून घेऊ. कढई ठेवून घेतली आहे गॅसवर, तेल घालते मी 2-2.5 चमचे, थोडे मोठे चमचे म्हणजे अंदाजेच घालते पण 2-2.5 चमचे घालणार आहे. आणि हे तेल घातलं आहे मी सरसोचं, मोहरीचं तेल घातलं आहे. तेल तापलं आहे, त्यात मी बटाटे घालते. बटाटे आपण फ्राय करून घेणार आहोत. बटाटे फ्राय केल्यामुळे छान चव येते ग्रेव्हीला. नसेल आवडत तर बटाटे वगळू शकता. बऱ्याच जणांना बिर्याणीमध्ये आणि भाज्यांमध्ये आणि कालवणांमध्ये, फिश कालवणात किंवा मटणाच्या बटाटे आवडतात.
बटाटा छान फ्राय झाला आहे, काढून घेते मी आता प्लेटमध्ये. पूर्ण फ्राय नाही करायचा, म्हणजे पूर्ण शिजू नाही द्यायचा आहे बटाटा. आता त्यातच मी माशाचे पीस घालते फ्राय करायला. मासा फ्राय केल्यामुळे त्याला खूप छान चव येते आणि मोहरीच्या तेलाचा सुगंधही घरभर छान पसरतो. बेंगॉली लोक मोहरीचं तेलच जास्तीत जास्त वापरतात त्यांच्या कालवणांना, भाज्यांना. विशिष्ट चव असते त्यांच्या कालवणांना मोहरीच्या तेलामुळे. दुसरी बाजू आपण फ्राय करून घेऊ. वाम मासा शिजायला थोडा वेळ लागतो. तुलनेने बाकीचे मासे फार लवकर लवकर शिजतात. फ्राय करताना पण ते लवकर शिजतात. मासे फ्राय झाले, काढून घेते मी. आता त्याच तेलात मी कलोंजी, म्हणजे आपण त्याला काळे जिरे म्हणतो, ते घातले. थोडेसे आपण त्याला तडतडू देऊ. आता मी यात एक कांदा जो आपण कापून घेतला तो घालते. कांदा फ्राय करून घेऊ. कांदा गुलाबी परतून घेतलाय. आता त्यात आपण जे वाटण करून घेतलं होतं, कांदा, टोमॅटो, आलं, लसूण आणि एक हिरवी मिरची घेतली होती, ते टाकून घेते. आणि आपण याला याच्यातलं पूर्ण पाणी आटेपर्यंत फ्राय करून घ्यायचे. आता ह्यातच मी एक चमचा लाल तिखट घालते. तुम्ही तुमच्या चवीनुसार जर जास्त तिखट खात असाल तर जास्त घाला. आणि आपण एक हिरवी मिरची पण वाटणात टाकलेली होती आणि आपण जेव्हा फिश मॅरिनेट केलं त्याला आपण थोडे लाल तिखट लावलेलं आहे, त्यानुसार तिखट घालायचे. धन्याची पूड घालते.
जिऱ्याची पूड घालते, हळद घालते आणि चवीनुसार मीठ घालते. सगळं एकजीव करून तेल सुटेपर्यंत परतून घेऊ मसाला. बघू शकता मसाला छान फ्राय झाला आहे, पाणी सगळं आटलंय आणि तेल सुटलंय. आता ह्यात मी बटाटे घालते जे आपण फ्राय करून घेतले होते आणि ते पण याच्यात छान मिक्स करून घ्यायचे, म्हणजे बटाट्यांना मसाल्याचा फ्लेवर लागेल. आता मी यात पाणी घालते. पाणी तुम्ही मला किती पातळ ग्रेव्ही आवडते त्यानुसार घाला. मी अर्धा ग्लास पाणी घातले. आता आपण एक 2 मिनटं यावर झाकण ठेवूया, म्हणजे बटाटे आता फ्राय करताना बरेच शिजलेले आहेत. 2 मिनटं आपण झाकण ठेवू यावर, म्हणजे छान उकळी आली की आपण यात मासा सोडूया. मग बघू शकता उकळी आली आहे. बटाटा बघू शकता मी दाबून बघते, शिजलेला नाही आहे कारण मी वाम मासा घालणार आहे. आपण फ्राय केला आहे पण तरी तो पूर्ण शिजलेला नाही आहे. मासा घालते मी आत. आता यात वाम माशाला शिजायला वेळ लागतो. जर तुम्ही दुसरा कुठचा मासा घेणार असाल ना तर मग बटाटा आधी पूर्ण शिजवून घ्या कालवणामध्ये आणि मग मासा घाला, कारण कुठलाही मासा लगेच शिजतो. वाम माशाला शिजायला वेळ लागतो. हे जे फ्राय केलेलं तेल आहे फ्रायचं ते त्यात टाकून घेते मी, वेस्ट होणार नाही. आता यावर झाकण ठेवून आपण बटाटा आणि मासा दोन्हीही छान शिजवून घेऊ. उघडून बघूया आपण. सुरीने मी टोचून बघते, बघू शकता मासाही शिजलाय आणि बटाटाही शिजलाय छानपैकी. वरून थोडी कोथिंबीर घालते. तयार आहे आपली बेंगॉली पद्धतीची फिश करी. नक्की रेसिपी ट्राय करा. सर्व करून घेऊया.
सर्व करून घेतली आहे गरमागरम वाम माशाची बंगाली पद्धतीची करी. नक्की रेसिपी ट्राय करा आणि रेसिपी आवडल्यास Roshni's Recipesला लाईक, शेअर, कमेंट करा. सबस्क्राईब नसेल केलं तर नक्की करा. Thank you.